नमस्कार, मी सुनील बनसोडे, Buland Aawaj News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. उमरगा तालुक्यातील तळमोड येथील मागील रविवारी चारचाकी वाहनाचे पुढील चाकाचे टायर फुटून अपघात झाला होता. या अपघातात वाहनातील गॅसचा स्फोट झाल्याने वाहनाने पेट घेऊन त्यातील तिघा जणांचा जागीच जळून मृत्यू झाला होता. या अपघातानंतर अग्निशामक दल व पोलिसांना कळवून देखील ते वेळेवर घटनास्थळी पोहोचले नसल्याचा राग मनात धरून काही तरुणांनी उशिराने आलेल्या पोलीस जीप व अग्निशामक दलाच्या गाडीचे मोठे नुकसान केले होते. या प्रकरणी उमरगा पोलिसांनी त्या तरुणावर गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल केले होते. ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशांना पकडण्यासाठी उमरगा पोलिसांनी गुरुवारी पहाटे कोम्बिंग ऑपरेशन करत बंद घराचे दरवाजे तोडत 5-10 युवकांना ताब्यात घेतले. कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी नागरिकांना मारहाणी करण्यास सुरुवात केली होती. त्यात 70 वर्षीय दत्तू मोरे या शेतकऱ्यालाही त्यांनी सोडले नाही. दत्तू मोरे यांना झालेल्या मारहाणीत त्यांचा जागीच मृत्यू झाला असल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आणि पहाटेपासूनच त्यांनी उमरगा पोलिसांचा निषेध करीत मारहाण करणाऱ्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करीत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. या घटनेमुळे उमरगा तळमोड परिसरात तणावपूर्ण शांतता असून जिल्हा पोलीस प्रमुख या प्रकरणी काय कारवाई करतात हे पाहणे आता उचित ठरणार आहे. या कोम्बिंग ऑपरेशनवेळी पोलीस हे दारू पिलेल्या अवस्थेत असल्याचा आरोप मयताच्या नातेवाईकांनी केलाय. त्यामुळे त्यांचे मेडिकल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान माझा भाऊ मला परत द्या, अन्यथा मीही इथेच जीव देते असा टाहो घटनेतील मयत दत्तू मोरे यांच्या बहिणीने उमरगा पोलीस ठाण्यात फोडला आहे.
घर शिरले, थापाडी दिले, माझा भाऊ घाबरून मेला.
तुमचे भाऊ आहेत का ते?
माझे भाऊ आहेत.
किती?
माझे नातू तीन मेले, त्याला समाधान करून आमच्या घरात बसल तरी येऊन हाणामाऱ्या केले, बाटल्या हिबाळले, कवाड मोडून मध्ये येऊ लागले. ह्याला काय वाट? आमचा भाऊ आम्हाला परत द्या, नाही म्हटलं तर आम्ही जीव देणार आहोत. तर माझा भाऊ गेल्यावर आम्ही राहून फायदा नाही. माझ्या भाच्याला मारल्यात, माझ्या भावाला मारल्यात, माझ्या भाऊजाईला लेकरला मारणूक म्हणतर थेरडी म्हणतात. तुम्ही आईच्या पोटातून जन्म घेतला थेरडीच्या का तुम्ही सूर्यनारायणापासून पडला? तुम्हाला आई बहीण कोणी आहेत का नाही? माझा भाऊ द्या, मी भाऊ दिल्याशिवाय जाणार नाही. मी इथं धडक घेते बघा वट्याला. असली न्याय नाही कुठं. आणि तरमुड खाली उंबरग बसलंय, तरमुडचं पाणी पेलाव, कोळसूरच्या तळ्याचं पाणी, तरमुडच्या तळ्याचं पाणी जमिनी जाऊन तुम्हाला पाणी पुरवठा केल्या तरमुडच्या लोकांना, म्हणून आमच्यावर उपकार केलो का?
त्यांचं अगोदर मेडिकल करा. आणि घरापर्यंत येऊन असं काचा मारायचं, बाटल्या मारायचं, लहान लेकराला मारायचं. तो लहान मुलगा तर तिथं नव्हताच आणि त्या मुलाला ओढून नेले. मग त्या आज्याला मारहाण केले आणि आता त्याचं मेडिकल करा अगोदर.
काय संध्याकाळी पोलीस आरोपी पकडण्यासाठी आले, धिंगामस्ती केले, दारू पिलेले होते पोलीस. आणि त्या आजोबा म्हणत होता की माझ्या मुलाला, नातवाला घेऊन जाऊ नका, माझा नातू आरोपी नाही म्हणत असताना धिंगामस्ती करून त्या नातवाला घेऊन गेले आणि त्यांच्यात मरण पावले. आणि परत बायाला सुद्धा येडेवाकडे बोलले, घाण शिव्या दिले, आम्हाला सुद्धा घाण शिव्या दिले. आणि आमची इच्छा आहे की त्यांना जास्तीत जास्त शिक्षा हो आणि CID मार्फत चौकशी हो आणि त्यांना सजा हो. आणि आमचं मत आहे की आताच्या आता आम्हाला FIR फाडावं आणि गुन्हा नोंद करून घ्यावे, अशी आमच्या गावकऱ्याची विनंती आहे.